आज बनवणार आहे मी भोगीची भाजी. त्याच्यासाठी साहित्य: अशी घेवड्याची शेंग निवडून घेतली, पांढरे तिळे 1 चमचा, पावटा, हरभरा, वाटाणा, गाजर, वांग, मीठ, शेंगदाणे, तेल, लाल तिखट, लसूण, जिरी, मोहरी, हळद आणि कारळ्याची चटणी. आता कढईत पाणी गरम केले मी. डायरेक्ट टाकलं तरी चालते. तोपर्यंत गरम करायला ठेवलेले. हे सगळं शिजवून घेणार आहे आता. मीठ चवीनुसार, शेंगदाणे थोडेसे टाकते, नंतर तळून टाकणार शेंगदाणे मी. आता हे शिजवून घेते, झाकण ठेवते त्याच्यावर. शिजली आपली भाजी आता ही. आता ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, भाजी निथळून घ्यायची सगळी. असं भाजीतलं सगळं पाणी निथळून काढले मी. आता फोडणी द्यायची. तेल टाकते, मोहरी, जिरी, हळद, लसूण, शेंगदाणे भाजलेले आहेत, आता ते तळणार आहे असे. अर्धे शिजताना टाकले होते. कारळ्याची चटणी, ही उकडलेली भाजी सगळी.
लाल tikhat, मीठ पहिलं उकडताना पण टाकलेले, त्याच्यामुळं थोडंच टाकते आता मी, चवीनुसार मीठ. असं चांगलं परतायचं. तयार झाली आपली भाजी.